नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यामध्ये चुरशीची लढत झाली. या लढतीत महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे हे एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मतांनी विजयी झाले. त्यांच्या विजयाच्या जल्लोषानंतर आज लातूरच्या काँग्रेस भवनमध्ये आमदार अमित देशमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन मतदार, नेते, कार्यकर्त्यांचे आभार मानले. लातूरच्या मतदारांनी सात तारखेला झालेल्या निवडणुकीत खटाखट खटाखट मतदान केले आणि काल चार जून रोजी झालेल्या मतमोजणीत फटाफट फटाफट डॉक्टर काळगेंना निवडून दिले, असे यावेळी त्यांनी म्हटले. आमदार अमित देशमुख यावेळी नेमके काय म्हणाले ते आपण प्रत्यक्ष पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीनं गरुड झेप घेतली आहे असं म्हटलं तर ते अतिशयोक्तीचं होणार नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी महाविकास आघाडीला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत, हे मला सर्वप्रथम आपल्या पुढं नमूद करावंसं वाटतं. मराठवाड्यामध्ये विशेषतः महाविकास आघाडीला जे यश मिळालं हे लक्षवेधी आहे. आठ पैकी सात जागा या महाविकास आघाडीनं जिंकून एक नवा इतिहास रचलाय असं आपण म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. लातूर लोकसभा मतदारसंघ जो अनेक दिवस चर्चेचा विषय राहिला, अगदी उमेदवारीपासून अनेक तर्क वितर्क अनेकांनी लावले, पण त्या साऱ्या तर्क वितर्कांना मतदार राजानं बाजूला सारून महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांना खटाखट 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 मतदान केलं.
बरोबर आहे. आणि डॉक्टर शिवाजी काळगे काल मतमोजणी सुरू झाल्यानंतर फटाफट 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 निवडून आले. याबद्दल मी जनता जनार्दनाचे लाख लाख आभार व्यक्त करतो की त्यांनी इंडिया आघाडी व महाविकास आघाडी याच्या विचाराला भरभरून प्रतिसाद दिला. या देशामध्ये संविधान अडचणीत आलंय ही जी चर्चा होती, एका अर्थानं या देशामध्ये लागलेल्या निकालांचं जर अवलोकन केलं तर आपल्याला हे लक्षात येईल की या देशामध्ये मतदार राजाने जो कौल दिला तो देखील संविधान वाचवण्याच्या बाजूने दिला आणि त्याचंच प्रतीक लातूर लोकसभा मतदारसंघाच्या निकालावरून आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं.
भविष्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. आपण सर्वजण याच मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सहकार्य माझ्या प्रती ठेवलं त्याच पद्धतीचं सहकार्य भविष्यामध्ये आपण मला द्याल अशी विनंती या निमित्तानं मी करू इच्छितो. आपल्या सगळ्यांच्या पत्रकार बंधूंच्या, कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल आमच्या सर्व नेत्यांचे परत एकदा आभार मानतो.